चला एका जुन्या गोष्टीत डोकावूया. एका अशा गावाची गोष्ट जी पूर्णपणे ढासळण्याच्या मार्गावर होती. एका ज्ञानी संतांना हाच प्रश्न विचारला गेला आणि गंमत म्हणजे समस्या लोकांची नव्हतीच, तर नेत्यांची होती. म्हणजे विचार करा, गावाचा पायाच ढासळत होता. ज्यांच्यावर जबाबदारी होती त्यांनीच कर्तव्य सोडलं होतं. विश्वास तर पूर्णपणे तुटला होता आणि त्यामुळे सगळीकडे फक्त गोंधळ आणि निराशाच पसरली होती. आता बघा, जेव्हा रक्षकच भक्षक बनतात तेव्हा मदतीसाठी जायचं तरी कुणाकडे? पण संतांनी काही मोठी योजना दिली नाही. उलट त्यांनी त्या व्यक्तीचं लक्ष आत म्हणजे स्वतःकडेच वळवलं. संतांनी सांगितलं की खरा उपाय बाहेर शोधून सापडणार नाहीये, तो तर प्रश्न विचारणाऱ्याच्या आतच दडलेला आहे. संतांनी थेट विचारलं, इतरांबद्दल बोलण्याआधी तुमचं स्वतःचं आचरण कसं आहे? यातच उत्तर होतं. तर मग मार्ग काय? तर तो होता इंद्रियांवर ताबा, साधं जीवन, निष्पक्षपाती सेवा आणि सत्यनिष्ठ कृती. पण हे सगळं त्याला खूप कठीण वाटलं. त्याला एक शॉर्टकट, एक सोपा मार्ग हवा होता, ज्यात त्याग नसेल. यावर संत म्हणाले, गाव सुंदर हवंय, पण स्वतः मात्र भ्रष्ट राहायचंय, हा तर वेडेपणा आहे. म्हणूनच व्याख्यानं, पैसा किंवा कायदे हे उपाय वरवरचे ठरतात, कारण मूळ समस्या तर चारित्र्याची आहे. आणि इथेच संत एका महत्वाच्या मुद्द्यावर येतात, पडतं मूर्ख, म्हणजे तो फक्त बोलतो पण कृती करत नाही. फरक अगदी स्पष्ट आहे. एक बदलाविषयी फक्त बोलतो, तर खरा नेता तो बदल स्वतः जगतो. आणि संतांनी एक जबरदस्त गोष्ट सांगितली, फक्त एक एक खरा कर्ता लाखो बोलणाऱ्यांपेक्षा भारी असतो, कारण खरी ताकद शब्दात नाही तर कृतीत आहे. त्यामुळे संतांनी कोणतंही भाषण दिलं नाही, तर थेट कामाला सुरुवात करायला सांगितलं. म्हणाले, चला काम करूया, ही मातीची टोपली उचला. या एका कृतीत सगळं तत्वज्ञान आलं. आणि ही गोष्ट आपल्याला एकाच प्रश्नावर आणून सोडते, चांगला समाज घडवण्यासाठी आज आपण कोणती एक कृती करू शकतो?